हॅलो मुलांनो, आज आपण पहिली कविता बघणार आहोत, नाच रे मोरा नाच. तर आता मी पहिल्यांदा तुम्हाला कविता वाचून दाखवते आणि त्याच्यानंतर आपण काय करूयात, त्याचं स्पष्टीकरण बघूयात. ठीक आहे, बघा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, झरझर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे, पावसात नाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टपटप पाण्यात वाचती रे, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सवंगड्या नाच, झाडाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानाखाली त्या नाच. ग. दी. माडगुळकर. बघा मुलांनो, ह्या चित्रामध्ये पण बघा, एक मोर आणि एक छोटीशी मुलगी दाखवलेली आहे तुमच्यासारखी. ठीक आहे, तर बघा आता आपण काय करूयात, त्या गाण्याचं स्पष्टीकरण बघूयात किंवा एक्सप्लेन करू ते मी तुम्हाला. बघा, पहिलं, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, म्हणजे जी काही छोटीशी मुलगी आहे तुमच्या वयाची, ती आंब्याच्या वनामध्ये मोराला सांगते आहे की नाच म्हणून. ठीक आहे, वन म्हणजे बघा इथे काय, तर जंगल येतं. ठीक आहे, समानार्थी शब्द. त्याच्यानंतर बघा मोर म्हणजे काय, तर पिकॉक येतो. ठीक आहे, बघा आता आपण पहिल्या पॅरेग्राफला सुरुवात करूयात. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. बघा मुलांनो, ढगांशी वारा झुंजला रे म्हणजे ढग म्हणजे काय, क्लाउड, वारा म्हणजे काय, पवन. ठीक आहे, समानार्थी शब्द. तर ढगांशी वारा हा झुंजला म्हणजे जसं काही त्यांची भांडणं चालू आहेत किंवा फायटिंग चालू आहे ढगांशी आणि वाराशी. ठीक आहे, काळा काळा कापूस पिंजला रे म्हणजे की बघा जसं काही कापूस तुम्ही बघितला आहे का, ज्याच्याने आई दिवा लावते घरी देव बाप्पासमोर, तर तो जो कापूस असतो तो कसा पिंजून ठेवलेला असतो, बरोबर आहे. तर तसाच त्या लेखिकेने म्हटलं आहे की जसं काही जे ढग आहे हे काळ्या काळ्या कापूससारखं दिसतं आहे, पिंजून ठेवलेला दिसतोय. का? कारण की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कसं ढग कसं भरून, ढग कसे काळे काळे भरून येतात, म्हणजे आपल्याला तेव्हा समजतं की बाबा आता पाऊस काय पडायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ती म्हणते की आता तुझी पाळी, वीज देते टाळी, फुलं पिसारा नाच. म्हणजे की आता तुझी पाळी, पाळी म्हणजे काय की तुझा आता डाव आहे, आणि वीज देते टाळी, वीज देते टाळी म्हणजे खरोखर वीज टाळी द्यायला येणार आहे का तुम्हाला, तर नाही. वीज जशी कडाडते पाऊस पडायच्या आधी, तर जसं काही आवाज येतो, म्हणजे जसं काही ती लेखिका एक म्हणते की बाबा तुला ती तिने तर त्या मोराला आता म्हणजे ती जी लेखिका आहे ती त्या मोराला म्हणते की तुला ती टाळी, तो टाळी देणार आहे, वीज तुला काय देणार आहे, टाळी देणार आहे. आणि फुलव पिसारा नाच म्हणजे तुझा जो काय पिसारा आहे हा फुलव म्हणून, आणि काय कर, तू नाचायला सुरुवात कर म्हणून असं त्याने सांगितलं. ठीक आहे. पुढे बघा दुसरा पॅरेग्राफ. झरझर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे, पावसात नाहू काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच. बघा त्यांनी काय सांगितलं की झरझर धार झरली रे, झाडांची भिजली इरली रे. बघा मुलांनो, म्हणजे की पाऊस आता पडायला सुरुवात झालेला आहे, झाडं पण भिजलेली आहेत, बरोबर आहे. आणि पावसात आपण आता भिजूयात, बरोबर आहे. आणि जसं काही तुम्ही पावसामध्ये खेळायला जातात, भिजायला जातात तसं. आणि काहीतरी गाऊ म्हणजे की पावसात भिजताना आपण काहीतरी गाणं गाऊया, ठीक आहे. आणि करून पुकारा परत नाच म्हणजे नाचायला सुरुवात कर. तिसरा पॅराग्राफ बघा. थेंब थेंब तळ्यात नाचती रे, टप टप पाण्यात वाचती रे. बघा जसं काही पावसाचे ते थेंब आहेत ना, जसं ते पावसाचे थेंब जे तळ्यामध्ये जेव्हा ते पडतात तेव्हा ते जसं काही नाचतायत, जसं काही असं त्या लेखिकेने उपमा केलेली आहे त्या. त्याच्यानं टपटप पाण्यात तर वाचती रे म्हणजे की जसं काही पावसाचं पाणी जेव्हा त्या पानावरून ओघळून जेव्हा खालती पडतं तेव्हा तसं काय ते त्या पानांचा आवाज येतो असं तिने सांगितलं, लेखिकेने सांगितलेलं आहे. आणि पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सवंगड्या नाच, म्हणजे जसं काही ह्या पावसांमध्ये आपण दोघंजणं नाचूयात. आणि निळ्या सवंगड्या नाच म्हणजे की निळ्या म्हणजे बघा जसं काही पाऊस मोर कसा आहे तर निळ्या कलरचा आहे, ठीक आहे, तुम्ही बघितलेलं पण असेल. सवंगड्या म्हणजे काय तर मित्र, फ्रेंड, ठीक आहे. आणि निळ्या सवंगड्या नाच असं तिने सांगितलंय. पुढे बघा चौथा पॅरेग्राफ. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, आभाळात छान छान सात रंगी कमान, कमानाखाली त्या नाच. म्हणजे बघा मुलांनो, पावसाची रिमझिम थांबली म्हणजे आता पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे असं ती लेखिका म्हणते. आणि तुझी माझी जोडी जमली म्हणजे ती मोराला सांगते आहे की तुझी आणि माझी काय आता जोडी जमलेली आहे. आणि आभाळात छान छान सात रंगी कमान आलेले आहेत आणि त्या कमानाखाली नाच. सात रंगी कमान म्हणजे एक म्हणजे की इंद्रधनुष्य किंवा रेनबो म्हणतात, ठीक आहे. त्याच्यामध्ये सात रंग असतात. त्याचबरोबर त्या कमानीखाली नाच. कमान म्हणजे बघा आता इथे तुम्हाला त्यांनी कमान दाखवलेली आहे. ती कमान म्हणजे कोणती बघा, ही बघा, ही जी कमान दाखवलेली आहे ना, ही कमान याला कमान म्हणतात, ठीक आहे. या कमानीखाली ती काय म्हणते लेखिका की तू आता नाच म्हणून असं सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर बघा ह्या कवितेचे जे लेखक आहेत ते ग. दि. माडगुळकर आहे. तुम्हाला ही कविता समजली आहे का? समजली आहे का? ठीक आहे. कोणाला डाऊट्स असतील तर नक्की विचारा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.